हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त हेल्दी असा भाताचा प्रकार पाहणार आहोत आणि तो म्हणजे बीट राईस. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीतरी हेल्दी आणि लाईट असं ट्राय करायचं असेल तर एकदा अशा प्रकारचा हा जो राईस आहे तो नक्की ट्राय करून पहा. खूप छान अशा चवीचा आणि तितकाच हेल्दी असा हा जो भात तयार होतो. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. जर जास्त लोकांसाठी हा जो राईस आहे तो बनवायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली प्रेशर कुकरमध्येही बनवू शकता. मला चार ते पाच लोकांसाठी हा भात बनवायचा होता म्हणून मी डायरेक्टली प्रेशर कुकरमध्येच बनवलं. तेल दोन चमचे आणि तूप दोन चमचे छान गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले ॲड करणार आहोत. तर पहिल्यांदा मी दोन चमचे जिरे ॲड करते. जिरे आपल्या भातामध्ये खूप छान फ्लेवर आणतो, त्यामुळे जिरे इथे मी दोन चमचे ॲड केले. त्यानंतर तमालपत्री अशा पद्धतीने तोडून आपल्याला यामध्ये टाकायची आहे. जर अख्खीच्या अख्खी तमालपत्री जर टाकली तर भातामध्ये एकाच व्यक्तीला ते येऊ शकतात. त्यानंतर मी काही खडे मसाले टाकले, तर त्यामध्ये विलायच्या दोन्ही प्रकारच्या टाकल्या. त्यानंतर वेलदोडे आणि मिरी अशा पद्धतीने मी यामध्ये टाकले. थोडेफार ख खडे मसाले आणि तमालपत्री वगैरे तेलामध्ये व्यवस्थित भाजली की आपण यामध्ये कांदा टाकून घेऊयात. कांदाही आपल्याला अगदी गोल्डन आणि गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदा अशा पद्धतीने उभाच मी चिरून घेतला आहे आणि तोही गोल्डन आणि थोडाफार क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा भाजत आला की यामध्ये मी उभा चिरलेला गाजर ॲड करते. यामध्ये भाज्या तुम्ही आपल्या स्वतःच्या आवडीनुसार वापरू शकता. तर यामध्ये मी थोडेफार फ्लॉवर आणि थोडंफार बीटाचे तुकडे यामध्ये ॲड केले. तर बीट राईसमध्ये तर तुम्हाला भाताचा जो कलर आहे तो छान गुलाबी असा आणायचा असेल तर तुम्ही बीटाची प्युरी करूनही यामध्ये वापरू शकता. मी बीट छोटे छोटे तुकडे करून यामध्ये ॲड केले आहेत. आपल्या भाज्या फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इथे तांदूळ धुवून घेऊया. तर या इथे मी बासमतीचा जो तुकडा तांदूळ असतो तोच या इथे वापरला आहे. आपला जो हा भात आहे तो मऊसूत असा आपल्याला बनवायचा आहे. तर तांदूळही आपल्याला रेग्युलर यूजमधला अगदी मऊ असा शिजणाराच वापरायचा आहे. दोन ते तीन वेळा तांदूळ धुवून झाल्यानंतर आपल्या या भाज्या आहेत त्याही छान अशा भाजल्या गेल्या आहेत. बीटमुळे सर्व भाज्यांना छान कलर आला आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन मिरच्या ॲड करते. मिरच्या टाकायच्या राहून गेल्या होत्या माझ्या भाज्यांसोबत भाजताना. त्यानंतर आपण जो तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला होता तोही मी यामध्ये ॲड करते. जेव्हा आपण प्रेशर कुकरमध्ये हा जो भात आहे तो बनवतो तेव्हा आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायची काहीच गरज नसते. अगदी आपलं नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी जरी घातलं भात शिजण्यासाठी तरी चालतं. तर भिजलेला किंवा भा आपण धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचा आहे. जर तो जास्त वेळ भाजला गेला तर तो ओला झालेला असतो, त्यामुळे तो त्याचे तुकडे होतात आणि आपला जो भात आहे तो खूप मऊसर असा शिजतो. तर यासाठी आपल्याला हा जो तांदूळ आहे तो जास्त वेळ भाजत बसायची गरज नाही आणि पाणीही आपल्याला थंडच यामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर मी एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा गोडा मसाला आणि थोडंफार हिंग मी यामध्ये ॲड करते. त्यानंतर टोमॅटो मी या स्टेजला दरवेळी घालण्याचं प्रेफर करते, कारण तो भाज्यांसोबत खूप भाजला जातो आणि त्याचं तो पूर्ण स्मॅश होतो, म्हणून टोमॅटो मी वरतूनच घालते. त्यानंतर आणखीन थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे जे सर्व भाज्या तांदळामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण प्रेशर कुकरमध्ये भात करतो तर तेव्हा पाण्याचा अंदाज आपल्याला लागत नाही, कित्येक वेळा भात कच्चा राहतो किंवा खालून करपतो, तर त्यासाठी पाण्याचं प्रमाणही आपल्याला मेजरिंग कपने मोजूनच घ्यायचं आहे. दोन वाटी तांदूळ या इथे मी घेतलं होतं, तर दोन वाटी तांदळासाठी मी सहा कप पाणी यामध्ये ॲड करणार आहे. एवढ्या अंदाजे पाण्याने भात छान शिजतो. तर या इथे सहा कप पाणी मी ॲड केलं आहे. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली तर आपल्याला यामध्ये नंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर चिमूटभर साखरही तुम्ही भातामध्ये टाकू शकता, पण बीटमुळे भाताला ऑलरेडी गोड अशी चव येते, त्यामुळे आपल्याला यामध्ये साखर वापरायची नाही. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरचं जे झाकण आहे ते लावून घ्यायचं आहे. असं केल्याने आपला हा जो भात आहे तो पटकन शिजतो, खालून करपत नाही आणि पाण्याचा अंदाजही आपल्याला येतो. पाण्याला उकळी आली की परत मी एक चमचा साजूक तूप मी यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला हाय फ्लेमवरती फक्त दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या काढून झाल्या आहेत आणि कुकरही बऱ्यापैकी थंड झाला आहे. आपला हा जो बीट राईस आहे तो कशा पद्धतीने शिजला आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. खूप सळसळीत असा हा भात न शिजवता अगदी मऊसूत असा हा मी शिजवला आहे. साजूक तुपामुळे हा जो भात आहे तो खूप छान अशा चवीचा लागतो. संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीतरी लाईट खायची इच्छा झाली असेल तर प्लीज अशा पद्धतीचा हा जो भात आहे तो नक्की ट्राय करून पहा, खूप छान असा लागतो. आणि बिर्याणीला जसं आपण लेअरिंग करताना कलर टाकतो तशा पद्धतीने बीटचा कलर या भातामध्ये येतो आणि गोडसर अशी चवही येते. तुम्ही ते पाहू शकता, पिंक पिंक अशा कलरचा भात या इथे आपल्याला दिसत आहे. बीटमुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या या भाताला. लाईट असा हा जो डिनर आहे तो संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा आजारी पेशंटसाठी खूप उत्तम असा पर्याय आहे. खूप जास्त मसाले किंवा खडे मसाल्यांचा वापर न करता अगदी उत्तम अशा चवीचा हा जो भात आहे तो तयार होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.